यावल शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भाजपा सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष राकेश वसंत फेगडे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेचे सहाय्यक निबंधक एस एफ गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली आहे. सर्वसाधारण सभेत कोरपावली तालुका यावल विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन तथा भाजपा सहकार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष राकेश वसंत फेगडे यांची सर्वानुमते कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड झाल्याप्रसंगी कोरपावली येथील शेतकरी बांधव गावकऱ्यांच्या माध्यमातून सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कोरपावली विकास सोसायटीच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या या सत्कार समारंभात राकेश फेगडे यांनी आभार व्यक्त करताना ग्रामस्थ आणि नागरिकांमुळेच हा बहुमान मिळाल्याच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी दहीगावचे माजी सरपंच D D Nana, P D Patil, Pawan Sheth यांच्यासह गावातील संचालक मंडळ, संपूर्ण ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी आभार मुनाफ तडवी यांनी मानले.
मी ब- आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती झालो आणि आपण सर्वजण आलात. संपूर्ण संचालक मंडळ, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ यांनी माझा जो काही सत्कार केला, मी कायम आपल्या ऋणात राहू इच्छितो. खरं तर हा सत्कार माझा नव्हे, हा संपूर्ण गावाचा सत्कार आहे असं मी मानतो. कारण आपल्या या छोट्याशा गावानं माझ्या कर्तृत्वावर जी छाप पाठी पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्याच्या जोरावरतीच, आशीर्वादाच्या जोरावरतीच मी आज ह्या पदाला गवसणी घातली. गेल्या वीस वर्षाच्या राजकारणात सदैव सर्व एकमताने गाव माझ्या पाठीशी राहिलं आणि त्या पाठीशीचे राहिल्यामुळे कोरपावलीच नव्हे, मैलखेडीच नव्हे, तर या संपूर्ण परिसरामध्ये माझं आणि आपल्या गावाचं नावलौकिक वाढवण्यासाठी मी प्रयत्नशील राहिलो आणि आज ही बाजार समितीची जबाबदारी मला पक्षाच्या माध्यमातून मिळाली आहे. तर त्या सर्वाचं क्रेडिट मी या संपूर्ण ग्राम ग्रामस्थांना आणि या गाव कृषीतल्या लोकांना देतो.
जनजागर मराठीसाठी फिरोज तडवी, यावल.